नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी अप्रतिम भाषण मराठी. चला तर मग सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, गुरुजनवर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जमलेले आहोत. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे हे केवळ एक लेखक नव्हते, कवी, लोककवी, समाजसुधारक आणि क्रांतिकारकही होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. अतिशय गरीब परिस्थितीत त्यांचे बालपण गेले. जातीव्यवस्था, गरिबी आणि भेदभाव यामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. पण तरीही त्यांनी अनुभवातून, लोकजीवनातून आणि मेहनतीच्या बळावर साहित्य संपदा निर्माण केली. अण्णाभाऊ साठे यांचे लेखन हे समाजातील शेवटच्या माणसासाठी होते. त्यांनी सुमारे पस्तीसहून अधिक कादंबऱ्या, पंधरा नाटके आणि असंख्य पोवाडे, लावण्या व गीते लिहिली. त्यांची फकीरा ही कादंबरी विशेष प्रकारे गाजली. यामध्ये त्यांनी दलित समाजातील व्यथा, संघर्ष आणि बंडखोरी अत्यंत प्रभावीपणे मांडली आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या पोवाड्यांनी समाजाला जागृत केले आणि त्यांचे शब्द हे अन्यायाविरुद्ध उठवलेली क्रांतीची हाक होती. त्यांच्या कार्यामुळे आणि लेखनामुळे त्यांना लोकशाहीर ही ओळख मिळाली. दुर्दैवाने अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्राला लाभलेले अनमोल रत्न होते. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.